नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर MPSC अंतर्गत 2024मध्ये होणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि क पूर्व परीक्षेसाठी सराव प्रश्नोत्तरांची एक सिरीज सुरू आहे, ज्यामार्फत आपण एखाद्या विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर करून घेणार आहोत. जसं की आपण आता इतिहासाचा पाहतोय, काही दिवसांनी आपण भूगोल आणि त्यानंतर इतर विषयांचा देखील सिलेबस पाहणार आहोत. तर मित्रांनो, या सिरीजमधून आपण प्रत्येक विषयाचा किमान 70% सिलेबस कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाच्या आणि MPSCद्वारे घेतल्या जाणाऱ्या प्रश्नांचा सराव देखील करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आणि जर तुम्ही 2024मध्ये होणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या विषयांचा आणि महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विज देखील सुरू करण्यात आली आहे. क्विजच्या माध्यमातून आपण प्रश्नोत्तरे सोडवू शकतो आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांबद्दलची माहिती आणि स्पष्टीकरण देखील तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला देखील या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर मग लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 161, टिंबटिंब ही 1857च्या उठावाची तारीख निश्चित करण्यात आली होती. मित्रांनो, 1857चा उठाव आपल्याला माहीत आहे. आपण या उठावाच्या आधीच्या उठावांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण 1857चा उठाव का झाला, त्याची कारणं आणि त्याची तारीख, त्याचबरोबर महत्त्वाच्या व्यक्ती हे पाहणार आहोत. काय झालं होतं, 1857च्या उठावाच्या आधी बरीचशी संस्थानं खालसा केली गेली होती आणि जनतेमध्ये देखील इंग्रजांबद्दल रोष होता. तर मित्रांनो, त्यानंतर दिल्ली, लखनौ, कोलकाता, सातारा ही क्रांतीची प्रमुख केंद्र झाली आणि या ठिकाणी जे संस्थानिक होते आणि लष्कर होते यांच्यामध्ये समन्वय साधला गेला होता आणि 31 मे 1857 ही उठावाची तारीख निश्चित करण्यात आली होती. म्हणजे ऑप्शन 3 हे आपलं उत्तर असेल. परंतु मित्रांनो, मंगल पांडे यानं बराकपूरच्या छावणीमध्ये आपल्या इंग्रज अधिकाऱ्यांना मारून 1857च्या उठावाची ठिणगी त्या ठिकाणीच पाडली होती. म्हणजे या ठिकाणी 29 मार्च 1857ला मंगल पांडे यानं काय केलं होतं, तर आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मारलं होतं. त्यामुळे 1857च्या उठावाची सुरुवात 29 मार्चपासून झाली असं आपण म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक 162, 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? मित्रांनो, 1857च्या उठावाची सुरुवात आपण आता पाहिलं की मंगल पांडेने केली होती. मंगल पांडे हा बराकपूर या छावणीतील एक सैनिक होता आणि या ठिकाणी काय झालं होतं, तर त्यावेळी एनफिल्ड बंदूक आल्या होत्या आणि त्या बंदुकांमध्ये जी काडतुसं वापरली जायची त्या काडतुसांना डुकराची आणि गायीची चरबी लावलेली असायची आणि गाय हिंदूंना पवित्र आणि मुस्लिमांना डुक्कर निषिद्ध या गोष्टींमुळे सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. आणि त्यामुळेच मित्रांनो, काडतुसं वापरण्यास नकार देणाऱ्या सैनिकांविरुद्ध खटले चालवले गेले, त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं आणि यासाठीच मंगल पांडे यानं आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर गोळीबार केला. आणि या ठिकाणी 1857ला बराकपूरच्या छावणीमध्ये 29 मार्च 1857ला मंगल पांडे यानं त्याचे वरिष्ठ अधिकारी Major Hudson, commander general Wheeler आणि लेफ्टनंट वाघ यांना गोळ्या घालून ठार केले. आणि त्यानंतर 8 एप्रिलला मंगल पांडेला फाशी देण्यात आली आणि ही बातमी मेरठ येथील लष्करी छावणीत पसरली. त्याचबरोबर येथील सैनिकांनी देखील काडतूस वापरण्यास नकार दिला आणि 10 मे 1857ला खऱ्या अर्थानं उठावाला सुरुवात झाली. म्हणजे या ठिकाणी ही सुरुवात होती ती मेरठ येथे झाली होती आणि तारीख होती 10 मे 1857. प्रश्न क्रमांक 163, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ 1857च्या उठावात बलिदान देणारा पहिला हुतात्मा मंगल पांडे हा होता. मित्रांनो, 29 मार्चला मंगल पांडेनं आपल्या अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर 8 एप्रिल रोजी याला फाशी देण्यात आली. म्हणजे हा पहिला हुतात्मा होता का? तर हो, बरोबर आहे. ब मंगल पांडे याने मेजर हडसन याचा गोळ्या घालून वध केला. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. मंगल पांडे यानं त्याचे वरिष्ठ major Hudson, commander general Wheeler आणि लेफ्टनंट वाघ यांची गोळ्या घालून हत्या केली. म्हणजे हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? दोन्ही विधाने योग्य आहेत. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 164, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने ओळखा. अ 1857च्या उठावाचे तत्कालीन कारण रॉयल एनफिल्ड बंदुका होत्या. मित्रांनो, बरोबर आहे. मित्रांनो, 1857चा उठाव झाला यासाठी एनफिल्ड बंदुका जबाबदार होत्या, कारण यामध्ये जे काडतूस वापरलं जायचं त्या काडतुसांना तोंडाने उघडावं लागत होतं आणि त्या काडतुसांना बंद करण्यासाठी गायीची आणि डुकराची चरबी वापरलेली असायची. आणि मित्रांनो, हिंदूंना गाय पवित्र आहे तर मुस्लिमांना डुक्कर निषिद्ध आहे. तर मित्रांनो, या कारणास्तव सैनिकांमध्ये देखील असंतोष निर्माण झाला होता आणि त्यांनी बंदूक वापरण्यास नकार दिला आणि यातूनच मंगल पांडे यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची हत्या केली. त्यामुळे 1857 उठावाला सुरुवात झाली. म्हणजे हे देखील बरोबर आहे. ब त्या बंदुकीच्या दस्त्याला लावलेल्या प्राण्यांच्या कातडीमुळे सैनिकांनी नकार दिला. मित्रांनो, दस्त्याला लावलेलं होतं का? नाही मित्रांनो. तर बंदुकींमध्ये जे काडतूस वापरलं जायचं त्या काडतुसांना बंद करण्यासाठी गायीची आणि डुकराची चरबी लावली होती आणि ती काडतूस वापरण्याआधी तोंडाने खोलावी लागत होती आणि हे हिंदूंना आणि मुस्लिमांना दोघांनाही मान्य नव्हतं, म्हणून हा उठाव झाला होता. म्हणजे फक्त विधान ए बरोबर आहे आणि विधान ब चूक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 फक्त अ हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 165, टिंबटिंब रोजी शिपायांच्या बंडाची ठिणगी पडली. मित्रांनो, आता उठावाची तारीख निश्चित झाली होती 31 मे 1857, परंतु मंगल पांडेनं 29 मार्च 1857ला मेजर हडसन, कमांडर व्हीलर आणि लेफ्टनंट वाघ यांना गोळ्या घालून ठार केले आणि यावेळी शिपायाच्या बंडांची म्हणजे 1857च्या उठावाची ठिणगी पडली होती. ऑप्शन 3 हे आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 166, खालीलपैकी कोणते 1857च्या उठावाचे राजकीय कारण नाही? मित्रांनो, 1857च्या उठावाला बरीचशी कारणं होती. राजकीय होती, आर्थिक होती, सामाजिक होती, लष्करी होती. तर मित्रांनो, राजकीय कारणं कोणती होती? तर साम्राज्यवादी धोरण, तैनाती फौज, संस्थानांचे विलिनीकरण, पदवी आणि पेन्शन रद्द, त्याचबरोबर पगार, बक्षिसे आणि जहागीरदारी जप्त करणे. तर मित्रांनो, तैनाती फौज आहे, संस्थांनी खालसाकरण धोरण आहे, जहागीर जप्त करणे आहे, ही तिन्ही राजकीय कारणं होती. तर अलोकप्रिय महसूल पद्धत हे काय होतं? आर्थिक कारण होतं. म्हणजे या ठिकाणी हे राजकीय नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 167, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ 8 एप्रिल 1857 रोजी मंगल पांडे यास फाशी देण्यात आली. मित्रांनो, हे बरोबर आहे. 29 मार्चला त्यानं काय केलं होतं? आपल्या अधिकाऱ्यांना मारलं होतं. त्याचबरोबर 8 एप्रिल 1857 रोजी त्याला फाशी देण्यात आली होती. आणि त्यानंतर काय झालं? 3 मेला लखनौ येथे, 5 मेला अयोध्या येथे आणि 9 मेला मेरठ येथे सैनिकांनी एनफिल्ड बंदुका वापरण्यास मनाई केली किंवा नकार दिला. तर मित्रांनो, याचं कारण तुम्हाला माहीत आहे. मग हे देखील, सॉरी, म्हणजे हे विधान देखील बरोबर आहे. विधान क पहा, नकार देणाऱ्या शिपायांना नोकरीवरून काढून टाकले, तसेच 10 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा दिली जाऊ लागली. तर मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. म्हणजे मित्रांनो, या गोष्टींमुळे सैनिकांमध्ये नक्कीच राग निर्माण झाला आणि त्यामधून त्यांना बंड करण्यास प्रोत्साहन मिळालं असेल. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 वरील सर्व योग्य. प्रश्न क्रमांक 168, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ 10 मे 1857 रोजी 1857च्या उठावाला सुरुवात झाली. मित्रांनो, बरोबर आहे. 10 मे 1857ला 1857च्या उठावाची सुरुवात झाली. कारण आता पहा, मंगल पांडेला 8 एप्रिलला फाशी दिली होती आणि त्यानंतर लखनौ, मेरठ आणि अयोध्या म्हणजे अवध या ठिकाणच्या सैनिकांनी एनफिल्ड बंदूक वापरण्यास नकार दिला आणि त्यानंतर सर्व सैनिकांविरुद्ध खटले चालवले जाऊ लागले. त्यामुळे 10 मे पासून उठावाला सुरुवात झाली. म्हणजे हे विधान बरोबर आहे. ब 11 मे रोजी उठाववाले दिल्लीत पोहोचले आणि इंग्रज सैनिकांची कत्तल सुरू केली. मित्रांनो, बरोबर आहे. अवघ्या 24 तासामध्ये 64 किलोमीटर म्हणजे मेरठ ते दिल्ली 64 किलोमीटर अंतर पार करून दिल्लीला पोहोचले आणि इंग्रज सैनिकांची कत्तल सुरू केली. हे देखील बरोबर आहे. आणि क बहादूरशाह दुसरा यास उठावाचा नेता आणि भारताचा सम्राट घोषित केले. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. त्यांनी बहादूरशाह दुसरा म्हणजे बहादूरशाह जफर यास उठावाचा नेता आणि भारताचा म्हणजे हिंदुस्थानचा सम्राट घोषित केलं. म्हणजे वरील तिन्ही विधानं बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. प्रश्न क्रमांक 169, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने ओळखा. अ 5 जून 1857 रोजी कानपूर येथे उठावास सुरुवात झाली. मित्रांनो, कानपूर येथे उठावास सुरुवात झाली होती 5 जूनला, म्हणजे अ विधान बरोबर आहे.
ब, कानपूर येथील उठावाचे नेतृत्व नानासाहेब यांनी केले. बरोबर आहे मित्रांनो, कानपूर येथील सैनिकांच्या उठावाचे नेतृत्व नानासाहेब यांनी केलं आणि त्यावेळी इंग्रज आणि कानपूर येथील सैनिक यांच्यामध्ये प्रचंड युद्ध झालं आणि त्यामध्ये इंग्रजांचा निभाव लागला नाही. त्यामुळे त्यांनी नानासाहेबांसोबत करार केला आणि आपली सुटका करून घेतली. त्यानंतर 1 जुलै 1857 रोजी नानासाहेब यास पेशवा घोषित करण्यात आलं. म्हणजे विधान क देखील बरोबर आहे. त्यानंतर मित्रांनो 12 जुलैला पुन्हा युद्ध झालं आणि त्यामध्ये इंग्रजांकडे तोफखाना होता आणि त्या तोफखान्यापुढं नानासाहेबांचा निभाव लागला नाही आणि 17 जुलैला इंग्रजांनी कानपूरवर विजय मिळवला होता. लढलं कोण होतं तर एकतर नानासाहेब होते, त्याचबरोबर त्यांना तात्या टोपे देखील येऊन मिळाले होते आणि या दोघांविरुद्ध ब्रिटिश अधिकारी कॅम्पबेल हा लढला होता. प्रश्न विचारला जाऊ शकतो की कानपूर येथील युद्ध कोणामध्ये झालं होतं, तर ते नानासाहेब पेशवा, तात्या टोपे आणि यांच्याविरुद्ध ब्रिटिश जनरल कॅम्पबेल यांच्यामध्ये झालं होतं. त्यानंतर नानासाहेब आश्रयासाठी नेपाळला गेले आणि सेनापती तात्या टोपे 10 महिने इंग्रजांविरुद्ध लढत होते आणि त्यानंतर 18 एप्रिल 1859ला तात्या टोपे यांना फासावर लटकवण्यात आलं. म्हणजे मित्रांनो वरील सर्व विधाने बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 अ, ब आणि क. प्रश्न क्रमांक 170, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ, 5 मे 1857 रोजी अवध संस्थानात उठावाला सुरुवात झाली. मित्रांनो बरोबर आहे. 5 मे 1857ला अवध संस्थानामध्ये बेगम हजरत महल हिने आपल्या मुलाला गादीवर बसवून उठावाला सुरुवात केली होती आणि हिने या उठावाचं नेतृत्व केलं होतं. म्हणजे विधान अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत. विधान क, ब्रिटिश सेनापती हॅवलॉक आणि जनरल कॅम्पबेल यांनी 22 मार्च 1858ला अवधवर ताबा मिळवला. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. त्यावेळी काय झालं होतं तर अवध संस्थानावर चाल करून आला होता सेनापती हॅवलॉक आणि हा प्रचंड मोठं सैन्य घेऊन आला होता, परंतु त्याला अवधवर काही ताबा मिळवता आला नाही. परंतु ज्यावेळी कॅम्पबेल त्याला येऊन मिळाला तेव्हा ह्या दोघांनी मिळून 1858ला मार्च 1858ला अवधवर ताबा मिळवला होता. म्हणजे मित्रांनो वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असेल पर्याय क्रमांक 1 अ, ब आणि क. प्रश्न क्रमांक 171, बिहारमधून 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? मित्रांनो बिहार या ठिकाणी 1857च्या उठावाचे नेतृत्व हे कुंवर सिंग, राणा कुंवर सिंग यांनी केलं होतं. म्हणजे ऑप्शन 2 हे आपलं उत्तर आहे. आणि या ठिकाणी काय झालं होतं तर या ठिकाणी लॉयड हा सेनापती होता आणि 1857चा उठाव भारतामध्ये सुरू झाला होता आणि लॉयडच्या मते आपल्या सैन्यामधील देखील हिंदी सैनिकांना उठावाची लागण होऊ नये यासाठी त्यांनी हिंदी सैनिकांना निशस्त्र करणे सुरू केले. तर मित्रांनो हिंदी सैनिकांना काय वाटलं की आता लॉयड आपल्याला मारणार आहे, कारण भारतामध्ये उठाव सुरू झाले आहेत आणि लॉयडचा आपल्यावर विश्वास नाही, त्यामुळे तो आता आपल्या सर्वांना मारणार आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं, शस्त्र उचलली आणि युद्धाला सुरुवात केली. आणि या ठिकाणी त्यांचं नेतृत्व हे कुंवर सिंग, राणा कुंवर सिंग यांनी केलं. त्याचबरोबर 1857 मध्येच कुंवर सिंग लढता लढता मेलेला आहे.
प्रश्न क्रमांक 172, पुढील विधाने वाचा आणि योग्य उत्तर द्या. लॉर्ड डलहौसी याने 1853 मध्ये दत्तक विधान नामंजूर करून झाशी संस्थान खालसा केले होते. मित्रांनो बरोबर आहे. त्यानंतर 6 जून 1857 रोजी झाशी येथील सैनिकांनी बंड पुकारले. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. परंतु मित्रांनो ते सैनिकांनी पुकारलेलं होतं, परंतु इंग्रजांना काय वाटलं की याला राणीची फूस आहे, म्हणून त्यांनी राणीविरुद्ध युद्ध पुकारलं आणि त्यानंतर त्यांनी झाशीवर हल्ला केला. तर राणी या ठिकाणाहून पळाली आणि ग्वाल्हेरला आली. तर या ठिकाणी ग्वाल्हेरमध्ये देखील राणी आणि तात्या टोपे एकत्र लढले. त्यानंतर राणी तिथून पुढे निघाली आणि कालपी येथे पोहोचली. तर कालपी येथे जी लढाई झाली त्या लढाईमध्ये नानासाहेब, तात्या टोपे, बांद्याचा नवाब राणीला येऊन मिळाले. म्हणजे विधान क देखील बरोबर आहे. तर मित्रांनो हे चौघे एकत्र येऊन ब्रिटिश सेनापती ह्यू रोज याच्या विरुद्ध लढले, परंतु या ठिकाणी यांचा पराभव झालेला होता. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने योग्य आहेत. पर्याय क्रमांक 3 अ ब क योग्य हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 173, पुढीलपैकी कोणती 1857च्या उठावाच्या अपयशाची कारणे आहेत? मित्रांनो आता क्षेत्र मर्यादित होतं का? हो मित्रांनो, जो उठाव झाला तो उत्तर भागामध्ये झाला आणि दक्षिण भागामध्ये याचा फारसा प्रसार झाला नाही, त्यामुळे मर्यादित क्षेत्र होतं असं म्हणता येईल. नेतृत्वाचा अभाव, मित्रांनो नेतृत्व चांगलं मिळालं होतं. नानासाहेब, तात्या टोपे, बहादूर शाह, राणी लक्ष्मीबाई, त्याचबरोबर कुंवर सिंग हे नेतृत्वकर्ते चांगले होते. परंतु अखंड भारतामध्ये एकच आणि सक्षम नेतृत्व याचा या उठावामध्ये अभाव आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. म्हणजे हे देखील आहे. एकाच ध्येयाचा अभाव मित्रांनो बरोबर आहे. काहींना आपलं राज्य हवं होतं, काही सैनिकांना आपले हक्क हवे होते, तर काही सैनिकांना आपल्यावर लादली जाणारी जबरदस्ती आवडत नव्हती, यामुळे हा उठाव झाला होता. म्हणजे हे देखील याचं कारण आहे. ड नियोजनाचा अभाव बरोबर आहे मित्रांनो. काही सैनिक इकडे पळत होते, काही सैनिक तिकडे पळत होते. दिल्लीमध्ये उठाव सुरू होता, अवधमध्ये सुरू होता, महाराष्ट्रात सुरू होता. परंतु मित्रांनो या ठिकाणी सर्वांमध्ये नियोजनाचा अभाव होता, कारण या ठिकाणी जेव्हा तारीख ठरली होती 31 मे, परंतु त्याआधीच 10 मेला उठावाला सुरुवात झाली. म्हणजे या ठिकाणी नियोजनाचा अभाव देखील आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ही चारही अपयशाची कारणे आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 4 अ ब क ड ही अपयशाची कारणे आहेत, ऑप्शन 4. प्रश्न क्रमांक 174, 1857 मध्ये इंग्रजांच्या विरोधात झालेल्या उठावात अलाहाबादमधील म्हणजे आताच्या प्रयागराजमधील नेता कोण होता? तर मित्रांनो अलाहाबादमध्ये 1857च्या उठावाचं नेतृत्व केलं होतं मौलवी लियाकत अली यांनी. ऑप्शन 1 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 175, 11 मे 1857 रोजी शिपायांनी कोणाला हिंदुस्थानचा सम्राट म्हणून घोषित केले? मित्रांनो आपण पाहिलं होतं की 10 मेला उठावाला सुरुवात झाली आणि 11 मेला तर सैनिक दिल्लीमध्ये पोहोचले होते आणि दिल्लीमध्ये त्यांनी कत्तल सुरू केली होती. तर त्याचवेळी मित्रांनो त्यांनी कंपनीचं राज्य समाप्त झालं असं घोषित केलं आणि मुघल बादशाह बहादूरशाह जफर म्हणजे बहादूरशाह दुसरा याला हिंदुस्थानचा सम्राट घोषित केलं. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन 2 हे आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 176, 1857च्या उठावाबाबत खालील विधाने विचारात घ्या. अ, मे 1857मध्ये प्रचंड बंडखोरी सुरू झाली. मित्रांनो, हे बरोबर आहे. ब, वसाहतवादाचा तो सर्वात मोठा निष्क्रिय प्रतिकार होता. मित्रांनो, निष्क्रिय नाही, सक्रिय प्रतिकार होता, म्हणजे हे विधान चुकलेलं आहे. अ बरोबर, ब चूक. विधान क पहा, शिपाई व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी विद्रोहाला सुरुवात ही शिपायांनीच केली होती, त्यानंतर सर्वसामान्य नागरिक त्यांना येऊन मिळाले होते, म्हणजे हे देखील बरोबर आहे. म्हणजे विधान अ आणि क बरोबर आहे आणि ब चूक आहे. या ठिकाणी काय सांगायचं आहे, अयोग्य विधाने कोणती आहेत, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 2 फक्त ब अयोग्य आहे, म्हणजे विधान अ आणि क बरोबर आहे आणि ब चूक आहे. प्रश्न क्रमांक 177, 1857च्या समाप्तीच्या वेळी राजपुताना रेसिडेन्सीमधील agent to governor general AGG कोण होते? मित्रांनो, याचं नाव होतं सर पॅट्रिक लॉरेन्स, म्हणजे ऑप्शन 1 हे आपलं उत्तर होतं. प्रश्न क्रमांक 178, तात्या टोपे कोणत्या ठिकाणच्या बंडखोरांसोबत राजस्थानमध्ये दाखल झाले? मित्रांनो, तात्या टोपे म्हणजे रामचंद्र पांडुरंग टोपे हे एक भारतीय स्वातंत्र्य सैनिक तसेच 1857च्या उठावातील एक सेनापती होते. मित्रांनो, तात्या टोपे यांनी कानपूरच्या उठावामध्ये सक्रिय सहभाग घेतला, त्याचबरोबर झाशीच्या राणीसोबत देखील युद्धामध्ये सक्रिय सहभाग घेतला. तर मित्रांनो, नंतर जेव्हा ग्वाल्हेरमध्ये युद्ध झालं होतं त्या ठिकाणी देखील तात्या टोपे हजर होते आणि त्यानंतर ग्वाल्हेरच्या बंडखोरांसोबत तात्या टोपे राजस्थानमध्ये गेले. म्हणजे या ठिकाणी ग्वाल्हेर पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 179, 10 मे 1857 रोजी, प्रश्न क्रमांक 179, 10 मे 1857 रोजी मेरठ येथून भारतीय उठावाची सुरुवात होऊन टिंबटिंब येथे उठावाची समाप्ती झाली. मित्रांनो, या उठावाची सुरुवात 10 मे 1857ला मेरठ येथे झाली होती का? हे बरोबरच आहे. तर मित्रांनो, 10 मे 1857ला उठावाला सुरुवात झाली होती आणि 20 जून 1858 रोजी ग्वाल्हेर येथे उठावाची समाप्ती झाली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 180, 1857च्या उठावाचे स्वातंत्र्याचे पहिले युद्ध असे वर्णन कोणी केले आहे? तर मित्रांनो, 1857च्या उठावाला खूप लोकांनी क्रिटिसाइज केलं, तर त्यापैकी व्ही.डी. सावरकर यांनी याला स्वातंत्र्याचं पहिले युद्ध म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांनी याला पहिले स्वातंत्र्य युद्ध असं वर्णन केलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या उठावाला स्वातंत्र्य युद्ध म्हणणाऱ्या व्यक्ती कोण कोण होत्या? Vinayak Damodar Savarkar, Santosh Kumar Ray, colonel Manekshaw, doctor SN Sen इत्यादी. तर मित्रांनो, या चौघांनी काय म्हटलं आहे? याला स्वातंत्र्य युद्ध म्हटलं आहे. तर बंड कोणी म्हटलं आहे? सर जॉन लॉरेन्स हा म्हणतो की हे लष्कराचं बंड होतं. सर जॉन सिले तर हा काय म्हणतो की हा उठाव पूर्णपणे देशप्रेम भावनारहित असलेला होता आणि स्वार्थाने प्रेरित असलेल्या शिपायांनी केलेलं बंड होतं. नर फाटक काय म्हणतात? शिपायांची भावगर्दी म्हणतात. नर फाटक या उठावाला शिपायांची भावगर्दी असं म्हणतात. RC Mujumdar या उठावाला राष्ट्रीय चळवळ म्हणता येणार नाही असं म्हणतात, कारण बंड करणारे नेते राष्ट्रीय भावनेने प्रेरित नव्हते असं देखील म्हटलं जातं. आणि डॉक्टर ईश्वरी प्रसाद या उठावाला काय म्हणतात? उत्तरेतील बंड, कारण मित्रांनो याचा प्रसार दक्षिण भारतामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही, त्यामुळे याला उत्तरेतील बंड असं देखील म्हटलं गेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिले इतिहास या विषयाचे प्रश्न क्रमांक 161 ते 180. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 1857च्या उठावाबद्दल प्रश्नोत्तरे पाहिली आहेत. त्याचबरोबर आपण आणखी एक व्हिडिओ या प्रश्नोत्तरांवर घेणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, त्याचबरोबर अशाच प्रकारच्या प्रश्नोत्तरांचे भूगोल, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र या विषयांचे देखील व्हिडिओ आपण लवकरच सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नोत्तरे समजली असतील आणि आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक करा. तसेच MPSCचा अभ्यास करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही 2024 मध्ये होणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ, स्पर्धा परीक्षांसंबंधीचे इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.